आमदार संजय शिरसाट यांनी विधानसभेच्या निवडणुकीत पैसे वाटून निवडून आल्याचा आरोप शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार राजू शिंदे यांनी केला होता. शिंदे यांनी पैसे वाटत असल्याचे व्हिडिओ याचिकेसोबत जोडले होते. औरंगाबाद खंडपीठाकडून आमदार संजय शिरसाट, भारतीय निवडणूक आयोग, जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांना नोटीस काढून पुढील तीन आठवड्यात सुनावणी ठेवली असल्याचं ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे यांनी सांगितलं.
संजय शिरसाट जे एकशे आठ पश्चिम औरंगाबाद मतदारसंघ आहे त्यामधून निवडून आलेले आहेत. त्यांच्या विरोधात राजू शिंदे यांनी जी निवडणूक लढवली ते पराभूत झालेले आहेत. त्यांनी निवडणूक याचिका दाखल केलेली आहे. निवडणूक याचिकेमध्ये असं म्हणलेलं आहे की रिप्रेशन ऑफ पीपल ऍक्टच्या कलम एकशे तेवीस नुसार जर एखादा उमेदवार किंवा त्याचे एजंट कुणी जर पैसे वाटताना जर आढळून आले आणि उमेदवारांना जर आमिष देऊन पैसे देऊन जर मतं मागितलेले असतील त्या कारणावरून निवडणूक कार्यालयाचे निवडणूक रद्द होते. या संदर्भात आम्ही एक याचिका दाखल करून, निवडणूक याचिका दाखल करून त्याच्यामध्ये हे सगळं रेकॉर्ड आलेलं आहे की एक नगरसेवक आहेत आप्पासाहेब हिवाळे, त्यांची एक व्हिडिओ क्लिप त्यावेळेस व्हायरल झाली निवडणुकीच्या दरम्यान की त्यांनी मतदारांना, सातार देवळाईमधला व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये क्लिअर दिसतात की ती धनुष्यबाणाला संजय शिरसाटली मतदान करा आणि त्या बदल्यात त्यांना पैसे वाटताना दिसत आहे, त्याच्यामध्ये नावं पण आहेत. हा ही व्हिडिओ क्लिप ही पूर्ण सोशल मीडियावर, पूर्ण टी व्ही चॅनल्सवर व्हायरल झालेली होती आणि उमेदवारांना आमिष देऊन पैसे देऊन यांनी निवडणूक लढवली आहे हे आमचा आरोप ते याचिकेमध्ये केलेला आहे. दुसरी एक एफ आय आर दाखल झालेला आहे की काही मुस्लिम उमे जे मतदार आहेत त्यांना तुम्ही मतदान करू नका, राजू शिंदेना मतदान करू नका ह्यासाठी पैसे दिलेले आहेत आणि तुम्ही मतदानापासून हजर राहू नका, मतदान करू नका अशा संदर्भात पण पैसे दिले, या संदर्भात एक एफ आय आर दाखल झालेला आहे. आणि अशा बऱ्याच कंप्लेंट आहेत जी काय त्या आम्ही याचिकेमध्ये लावलेला आहे. पेन ड्राईव्हद्वारे सगळं रेकॉर्ड दिलेलं आहे आणि उच्च न्यायालयाला सगळं रेकॉर्ड बघून निवडणूक याचिकेमध्ये नोटीस काढून पुढील सुनावणी तीन आठवड्यात ठेवलेली आहे.